डेंजर नेला. पकडला पकडला. वन साइड करला डेंजर. अरे भाई बघ बघा कसं मल्ल काम डेंजर एकदम. Hi guys, welcome to my first vlog. आज आहेत आमच्या कॉलेजला स्पोर्ट्स. बघा कशी पोरं आलेत सगळे जण. हे बघा आपला दक्ष.
बात्या मार्या यो बात्या मार्या.
गाईज, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आज आहेत आमचे स्पोर्ट, लास्ट पर्यंत दाखवतो तुम्हाला. हे बघा काल्याची कशी डील चालले.
बोल बघ.
कोणचा आयफोन आहे रे? कन्वर्ट कन्वर्ट केलेला आहे. अक्का फुटले बघा कंडिशन याचा आहे ह्यो.
अरे मॅकडीला नेणार
हे काल्याने बोरले वाटतं ह्यो आयफोन.
ए ए मॅकडीला नेणार आहे.
बघा काल्या, बघा काल्याची कशी मजा घेत लावले पोरावी. ये काले, ये ये दहावीचे दोन काले बघा. आमोस परत पाठवले व्हिडिओ साठी. गेलं वरते आठवीची पोरा. बघा पुणेरी पलटण आले, कोच पण आला जोरीला. कोणते सर? डॉन. बघा कसं स्माईल आहे सरांची, एकदम डेंजर. याला काल्याला येतं तो मारतो तिच्या बहिणा आहे. जिम डेंजर एकदम. पाहुणे बिवणे आले. नक्की विषय समजला नाही अजून. हे बघा कसा प्रिन्सिपल डेंजर आहे. नाही का किरीस का गाना भाई, ह्यो पण क्रिश आहे, राग आले. किरीस का गाना बोलून दाखव एकदा क्रिसचा गाणी. बोलो ना ये क्या किया बापू तुझा डेंजर. बघा कसा मल्ल काम. बघा कसं मल्ल काम डेंजर एकदम. नाही ते आमची पोरा, यांच्याने काम होत नाही. ती बारीक बारीक पोरा मल्ल काम करतात. फक्त बादशाहच करा तुम्ही. सुनेगा किरीस का गाना, किरीस का गाना. देतान मिठ्या मारतान. लाल लाल तयारी करून आले नुसतं चिकना सॉक्स बिक्स घालून. छावा म्हणले छावा भाई आपला. बघा ना कसा तो आहे, कसा लिहिला दिलेला पैसे परत घ्यायचं. पहिले पैसे वाटा. बोला ना सरांना जोरा पैसे द्या. किरीस का गाना सुनेगा, किरीस का गाना
कम नहीं लूंगा.
हा, क्रिस का गाना. सरांची अजून ओपनिंगच चालू आहे ना. 7ला बोलवले पोरांना. ही पोरं अख्खी वाट बघता इकडे सरांची.
नाच करते काय, कारण पाय अंगाचा आका खाली पाणी झाला.
हे बघा, अजून ओपनिंग चालू आहे तशी 10 वाजले तरी. टॉपचा हत्यार आहे टॉपचा. बघा कसा डेंजर गेलता. मागले रेडला आणलं दोन. डॉनची गँग चालू का? डॉन डेंजर सगळं. टॉपचे हत्यार तिघ माझे एक आले ब्लॉगर. जाड्याने फेमस केले याला ब्लॉगरला. ए मजा घेतात.
3000च्या वरती गेले.
बघा ब्लॉगर चालेल सर. टॉपचा माणूस आहे, टॉपचा. आ, कडक. करला डेंजर. अरे भाई, बघ कसं स्माइल देतान. डेंजर आहे ना मॅडम?
मॅडम.
डेंजर मारतान. डायकी काय फटक्या लावलं पोऱ्याला. खेळत नाही काही नाही नुसता. पप्पे देते. बघा कसं गवले डेंजर पोरान. हे बघा प्रेम आहे आपला टॉपचा. खो खो बघा कशा पोरी डेंजर खो खो खेळतात. हे बघा कॅमेरामॅन सर, कॅमेरामॅन आहे. भारी खेळतात पोरी. बाकी बाबा डेंजर नेला. पकडला पकडला. वन साइड चालले match, one side, one side. कारलं बाहेर यांना दिले बघा. जिंकल्या वन साइड पोरा. नुसती मिसळल्यान. बाबा. तर काय, आता कपडे बिपडे घातले आणि चाललो खाली. किटबीट घातल्याला चालू केला. हे बघा क्रिश पोर आहेत आमची 11वीची. मॅचला गेलो वाटतो का जिंकता. उद्या फायनलला या. उद्या तुम्ही डायरेक्ट उद्या फायनलला या. बादशाह हारल्यान वन साइड ना, टू साइड हारल्यान, टू साइड.
फायनल मारू कोकोची लिहून देता.
4 आणि 12. अरे आज पण लिहून दिलं तुम्ही फायनल मारू. आज काय झाला?
अरे चांगले खराब दिवस येतानाच कोणता ना.
अरे काही नाही, त्यावेळी बाबा बसवले मैदाना. बाबा आका बाबा बसवले बाबा. पंकज भाई चाललं असं फिरता ग्राउंड मध्ये. हे दोन बॉडी बिल्डर आमच्या वरीला. आज मॅच लागत नाही, 11 वाजायला आलं. तर काय, पहिली मॅच जिंकलो आम्ही, आता दुसरी मॅच आहे. बघा पोरा.
यो बादशाह आहे बा पोरा सगळी. यो काल्या बिना केल्याच्या परत हातबीत मोरला यांनी. स्कोरर आहेत. बघू ना फायनल मॅडम. स्कोरर आहेत मॅडम. भारी ना मॅडम, एक नंबर मॅच चालू आहेत ना. टॉप टीम तोंड पाडून बसल्यान, पहिलेच हारल्यान पहिलेच राऊंडला. पोरींची मॅच. यो बघा, बोलते पोरीना खेळता येत नाही. यो पक्का उड्या बिड्या मारते ना, डेंजर आहे.
खेळतोय तर जास्त बोलतोय ह्यो.
येत म्हणूनच तर बोलता.
बघा पोरींची मॅच. इकडे चालू आहे खो खो पोरांचा. आई खो खो खप कॅप्टन डॉन आले डॉन. मला हरवासाठी यांची प्रॅक्टिस वर्कआउट चालू आहे आम्हाला हरवासाठी. करा करा, काय हरकत नाही, करा करा वर्कआउट करा. अंपायर बघा, डॉन आहे डॉन. नायक नाही नाईक सर हे मे खो खोचा कोच आहे, अंपायर आहे नाईक सर. का खो खो खेळलं पण नाही वाटतं. त्यांचा खो खोचा हरवण्यासाठी डेंजर पोर आहे, डेंजर फुल. यो बघा कसा टॉपचा कोच आहे का कोच. बघ बघ, यांनी घेत लावले आणि यांचा वर्कआउट. यो कोच ये जवळ जा रे, जवळ जा जरा, कोचचा ऐका. लागली अजून ती पोरा ग्राउंड मध्ये उभी राहिली, यांच्या अजून तयारी होत नाही. मी याच कपड्यावर खेळणार आहोत हा. एकदा आमची मॅच. खोटा बोलतान, खोटा बोलतान.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
मॅच लागली आमची 12वी वाल्यांची, 11वी विरुद्ध 12वी. बघा भारी गेलतान. क्रिश कुठे गेला? नाही नाही, कुणाल आहे. नाही हो, साहिल आहे.
King of Maharashtra.
Pawan Wakade king of Maharashtra kho kho champion.
अरे पायते टाक तिकडे. हात लावतोय ते का या गे.
वन साईड डायरेक्ट टॉपच. हे बघ असं असं घेऊन गेलतो आम्ही डेंजर.
नाटकऱ्या 11वी सोडून पंचाखाली घेतला.
पंचाखाली घेतले, पंचाखाली.
हो, जिंकलेली टीम आहे एक नंबर.
भले आमच्या वर्गात नाही आहे. यो दहावी काय 11वी ब मध्ये आहे. तरी आमच्या बॅगा बघा कशा पकडल्या माग पुरं. बादशाह झाले बादशाह बॅगमॅन. तुमचं पप्पी घे. आ पप्पी घेतली ना. ते म्हणाले पांडू 11. हे बघा नुसतं शायनिंग मारतान, खेळाचा पत्ता नाही यांचा. यो बघा, यो बघा भालेराव बॉडी. अरे बॉडी नाही, मेलेली कोंबडी आहे कोंबडी. जीव धोक्यानं तिघी जणी चालले आणि उरवल्यावर दोन चार जणांना नेतील वाटतं. पापा घ्या पर्या. घेतली पेटी वाजवीत. डेंजर वाजवता ना सर, सूर लावून एकदम. प्रसाद सेम टू जुडवा. तिचे वेळा दोघं डेंजर दिसतात.
किती दिवसानंतर आले हो?
10 जणांना दोघं मारतील हे. वाटले हारले घरी. याचा ब्लॉग मध्ये व्हिडिओ येईल तुझी. जादू आले जादू. वर्ष कालपर्यंत काला जादू.
जादू.
फायनल चालू आहे. फोटोग्राफर त्या दोन पोरी कारा, बच्या पोरी कारा, कुणाला ना राहुलला गेलो दोघांना उतरार दोघं पण.
बादशाह.
सरांना बोनस समजतं दावा ना.
आपल्याला.
सर खेळल्या का गावा कबड्डी? बादशांची मॅच काल कबड्डीची फायनल मारली हवी, आज खो खोची मारतील वाटतं.
आम्ही आहो इथं, आहो आम्ही.
आहेत का?
जय हनुमान वाले.
दहावी काय का नववी काय मॅडम? मॅडम कोणता वर्ग आहे?
ए जास्त लोड.
मॅडमचा वर्ग आहे. बघा मॅडम खुश आणि खुश. अरे बाबा ले लय टॉपचा हत्यार.
ए लोड घेऊ नका तुम्ही जास्त, काय झालं मॅडम उतरतील.
टेन्शन नका घेऊ, काय झालं तर मॅडम खेळायला उतरतील.
मॅडम.
मॅडम खेळाल ना? मॅडम खेळाल ना? मॅडम खेळाल का नाही?
मॅडम केला ना तुम्ही?
हा फायनल बघा, समोरची टीम उभी आहे. याला पहिली बाय भेटलेली, आता फायनल आहे खो खोची. तयार ना फायनल खेळायला? भेटणार पण नाही आम्हाला. लोकल नाही दाखवायचा, टॉपची टीम आहे टॉपची. लागली मॅच दुसरी. ह्यो बघा टॉपचा प्लेअर आहे, टॉपचा. फायनलची मॅच आहे ही. कुणाला बघा कसा पलतो. मस्त मस्त एकदम भारी.
गौरव गोळवे यांनी अतिशय मेहनत केलेली आहे 2 दिवस पंचगिरीसाठी.
पोरा बघा कशी खेळतात.
बॅकफूटचा इशारा आहे.
बघा कुणाल आमचा.
iPhone 17 पूर्ण क्लिअर.
ए चले चल चल, एक नंबर राहुल. नाही अरे भाग भाग, बीच में भाग, बीच में भाग. नाही
अरे यार.
काही आहेत स्पोर्टचे तिसरे दिवस, आज पण लेट आलोय. हे बघा आधी येऊन थांबले.
बादशाह.
हे पुरं येतात या यो काही काम बिना कामाचं ते पोरी बघायला. सोन्या की मथुर? बघा कसं पोझिशन घेऊन आण.
इथून करायला पाहिजे चुत्या.
गाड्या सुटल्या. सुंदर अशी लढत. सोन्या की मथुर, मथुर की बकासूर? सोन्या. कसे राल्यान बादशे आले.
बादशाह आ! लढत सोन्या की मथुर बकासूर. शर्ती झालेल्या आहेत कंप्लीट. मोठा लक्षाचा एक नंबर आले. सप्त हिंद केसरी मोठा लक्ष. यो काय धावला नाही. आले आले बघ, काला कपडा घालून नुसता काला दिसते काला. यानी पण काला घातले. यो तर मोठा काला आहे.
ए, अरे याई म्हणा, याई म्हणा, घुसलेला नाही म्हणून हरले मी.
यो हारला हारला यो काल्या. हा, बाबा जवळ नव्हतं गेले ना.
बरोबर रे, गद्दारी.
कंच खदानी बाबा बसवलं ना इकडे. हारलेला आहे रनिंग मध्ये. अरे पोरावी याला थांबवला. यो काल्या काही कामाचा नाही, काला कपडे घालून आले. बाबा बफेलो आले रस्सी घेचाला. लागली लागली. अरे ओ ओ ओ ओ. केचा केचा. आ. ओरडला. चालले पोरींच्या रस्सी घेच. हे बिनाकार मज असते नुसती. ज्याला का गावला का माहित. हे पण नुसतं आवाज करतात पोरींच्या. पोरांच्या असल्या जोश दाखवायचा.
अरे यो राहुल,
यो याला काही कामा नाही काल्याला. ब्लॅक डायमंड कोहिनूर आंबोस कचान.
black panther, panther, black panther.
ए लवड्या, जवळच मॅडमचा पोरगा चुप. <laughs> जवळच मॅडमचा पोऱ्या बफेलो. ए तिथं आहे जवळ मॅडम झुम कर.
आता आमच्या गायला दोनच स्तन, अँटिक गाय आमची.
अजून काही ब्लॉगर ब्लॉगर आले. हे आडा आडा आडा. मॅडम आल्या. मॅडम रस्सी घे चला, रस्सी घे चला. आ, आ, रस्सी घे. आ, आ.
पोरा बघा मॅडमला काय देखत.
डेंजर डेंजर. मॅडमची मज्जा घेता पोरा मज्जा. आ. मॅडम, तुम्हाला जाम मिस केला आम्ही. आ, आ, आ.
किरीस का गाना सुनेगा किरीस का?
बोल बोल एकदा किरीटचा गाणा.
दिल्ला दिया ले बेटा, दिल्ला लिया ले.
बाबूला मारायला. डार्लिंग आले डार्लिंग. हा डार्लिंग आले डार्लिंग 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 आले डार्लिंग. जसं काल्या गोरा झाले गोरा. डार्लिंग आहे ना तो आपली.
फेअर लावली.
शिकले का नाही ते सांगा. तुम्ही रोज 5 किलोमीटर रनिंगला जाता असं आम्हाला सांगितलं. हारले कसे? बाबा गेलता का? का त्यांनी बाबा बसवलेला?
खदानी बाबा बसलेले बाबा. किलोमीटर धावता जिंकायला पाहिजे होते. या सरांची काय चुकी नाही. आज लेग मारून आलते ना जिम मधून, ते जरा पाय दुखतात म्हणून पडले सर, पडले डायरेक्ट.
सर, बाबांनी खदानीत नाही बसवलेलं, त्याच्यामुळे झाला.
हा.
सरांना वाटलं खो खो आहे ना. हा, डायरेक्ट.
डायरेक्ट डाय मारली. सुपरमॅन जत्रा सकाळूच. कॉमेंटेटर हा डेंजर. ओ डेंजर. मजा येते आज. रशी घ्यायचे कोणी कोणाला ऐकत नाही, नुसतं केसतात केसतात. यो लोकांच्या रशा घेतात आता काल्या 11वीला ना 10वीवाल्यांच्या रशा घेत. यो बघा तुझी डेंजर. बादशाह. ए, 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 गेट, गेट, गेट. अरे गेट. ए, झोप. ए, मागे झोप. टॉपचं टॉपचं. केचा. ये केचा जिंकला बादशाह हो. चा बोराव केचा.
One side, टोकली, one side, one side.
त्याला पैसे द्यायचे नाही, डोसा हातात घेऊन खातो. याला बिल भरायला लावणार आहे का? पटापट का घे घे, किशन भर तो किशन भर. हा, इसको दे, चटणी दे. ये पटापट खा रे, पैसे याला द्यायला लावू आपण.
नहीं रे, मैं नहीं.
हम लोग जा रहे आगे, ओनर ये. इसने बोला, इसने बोला था ना. ऑर्डर दे तो उसी को पकड. बघा कसा खाता दाबून. पैसे बर्तन घसने के लिए लाव इसको. भांडी घासायला लाव याला. हा, भांडी घासायला लाव याला. ए दे, मजाक मस्ती नाही. हा, फोन लाव. हे लाव लाव, फोन लाव.
हा सेट है, ये सेट है, देगा ये देगा.
पैसे 500 रुपये काय करता आता?
दिले पैसे भाईनी, भरला बिल. कोणी कोणी पैसे दिले कुणाल?
कुणाला दिले एवढं?
ए कुणाल, पैसे कोणी भरले? 150 तुम्ही भरले, याला भरा लावायचे ना.
पैसे नाही भाई, जरा गरिबीचे दिवस चालू आहे जरा.
हा.
समजून घे, यो महिन्यात समज, पुढच्या महिन्यात बघ.
चालेल जे, आता तुला काही बोलू पण शकत नाही मी.
आणि कुठली पोरगी असेल तर आयडी फॉलो करा आयडीला. आयडी दाखवतो तुम्हाला मी.
हा.
हे बघा आयडी.
पाण्याची बॉटल पितो यो काल्या, असा काली ड्रेसिंग मारून आले अख्खा दिवस. <laughs> रातचे कालोखन दिसणार नाही हो.
अरे राहुल, यो चांगला असतो का रे? थांब ना, ए नाही तुला देतो मी, नाही पिणार.
तर हाय मित्रांनो, कसा वाटला आपला 3 दिवसाचा कॉलेजचा स्पोर्ट्सचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपला पहिला ब्लॉग होता. काही चुका असतील त्या आपण पुढच्या ब्लॉगमध्ये सुधारण्याचा प्रयत्न करू. पण हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, बाय.